मे महिना म्हणजे उन्हाच्या तीव्र झळा, पण निसर्ग बदलतोय. त्यामुळे मात्र यंदा ऐन मे महिन्यात पावसाळी हवामान आहे. गेल्या चार दिवसात वळीव पावसानं जोरदार हजेरी लावली असून सकाळपासूनच पावसाची रिपरिप सुरू आहे. मान्सून येण्यापूर्वीच पावसाळी वातावरण निर्माण झाल्यानं नागरिकांना छत्र्या आणि रेनकोट बाहेर काढण्यावाचून गत्यंतर नाही.
गेल्या आठ दिवसात Kolhapur जिल्ह्यात वळीव पावसाचा धुमाकूळ सुरू आहे. विविध भागात कमी अधिक प्रमाणात पाऊस कोसळत असून अनेक ठिकाणी वादळी वाऱ्याचा जोर आहे. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. यावर्षी महाराष्ट्रात तीन ते पाच जून रोजी मान्सूनचं आगमन होईल असा अंदाज आहे. पण मान्सूनपूर्व वळीव पावसानं मे महिन्यातच पावसाळी हवामान केलंय. मे महिना संपण्यापूर्वीच पावसाची रिपरिप सुरू झाली असून हवेत काहीसा गारवा पसरलाय. गेल्या दोन दिवसात तर पावसाचा जोर चांगलाच वाढलाय. त्यामुळे नागरिकांना मे महिन्यातच छत्र्या आणि रेनकोट बाहेर काढावे लागलेत. पहिल्या पावसात भिजण्याचा आनंद सुरू होतोय तोपर्यंतच केवढा हा पाऊस असे उद्गार निघू लागलेत. कमी दाबाचा पट्टा कुठेही निर्माण हो, पण पाऊस Kolhapur आतच पडतो की काय अशी स्थिती आहे. त्यामुळे यंदा मे महिन्यातच पावसाळ्याचा अनुभव येतोय.